मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही मित्रमैत्रिणी सिक्कीमला चाललो होतो आणि तिथे काय करायचं याच्या वेगवेगळ्या आयडिया निघत होत्या. माझे मित्र सगळे एवढे मूर्ख होते ना, दोघांचा अपवाद सोडला तर, संदीप आणि पुष्कर. संदीप मूर्ख नव्हता, तो महामूर्ख होता. आणि पुष्करला त्याच्या शेजारी ठेवला तर संदीप हुशार वाटायचा. त्या दोघांनी आयडिया काढली, पहाडी भाषा शिकायची. म्हटलं, अरे तुम्ही दोघं आधी मराठी शिका. एक मनीषा म्हणून मुलगी होती, ती म्हणाली नाही शिकूया. तिला ना संदीप खूप आवडायचा. त्या दोघांची काय मैत्री होती माहिती, दृष्ट लागण्यासारखी. मग त्याने त्या मैत्रीचा काटा काढला, लग्नच केलं. आता रस्त्यातल्या अनोळखी लोकांना भेटून एकमेकांच्या कागाळ्या सांगत असतात. तेव्हा काही इंटरनेट नव्हतं, पुस्तकं बिस्तकं आणून शिकले पहाडी. आम्ही पोचलो सिक्कीमला. सकाळी चालत होतो तर वाटेत एक टपरी होती. टपरीच्या खाली एक वाफाळणारं पिंप होतं, त्याच्यावर टी टू रुपीज असं लिहिलं होतं. शेजारी एक पोऱ्या बसला होता आणि मालक रस्त्यात उभा होता. संदीप म्हणाला, मी पहाडी भाषेत ऑर्डर करतो. मग तीस मिनटं झगडून त्याने सांगितलं, दुहाई चहाई खाबे. म्हटलं संदीप, मला तुझ्या तिन्ही शब्दांबद्दल प्रॉब्लेम आहे, उलटं चालू करूया. ख्वाबे, चहा प्यायचा आहे, पण तू चहा पिणार नाहीस तर काय त्याच्यात आंघोळ करणार आहेस, पोहणार आहेस का तो चहा तुझ्या हॅटमध्ये घालून त्याचा ससा करणार आहेस? दुसरा शब्द म्हणजे चहाई. इथे एकच पिंप आहे, अजून इथे काय मिळेल असं तुला वाटतंय? पण कोकम सरबत, पियुष, पगार झाल्यावर पहिले तीन दिवस तू पितोस ती रम, का उरलेले दिवस पितोस ती मोसंबी नारंगी? आणि पहिला शब्द म्हणजे दुहाई. एवढा सगळ्यांचा वेळ काढून तू दुहाई म्हणजे फक्त दोनच चहा ऑर्डर केले, तुझे आणि मनीषाचे. तो मालक आमच्याकडे निर्विकारपणे बघत होता. त्याचा चेहरा बघून असं माझ्या हृदयाच्या ताऱ्या छेडल्या, काहीतरी हा वाटत होता. तेवढा तो मालक त्या मुलाला म्हणाला, ए गणपत, दो चाय लाव पटकन करून. तर मी त्याला काय बोलणार तेवढ्यात मनीषा पचकली. ती म्हणाली, आपका शुभ नाम क्या है? तो म्हणाला, मेरा नाम शुभ नहीं, मेरा नाम परशा है. ती म्हणाली, आप कौन से मुल्क से हो? म्हटलं, अगं मनीषा, तू परशुराम सरांची बेदरकार नजर, मस्तवाल चाल, ज्या निर्दयतेने पटकरून म्हणताना त्यांनी हिंदी भाषेच्या साडीला हात घातला, हा दुःशासन आपलाच भाऊ आहे. म्हटलं, कुठले तुम्ही परशुराम भाऊ? तोला मी लालबागचा. आणि म्हटलं, गणपत? गणपत मालाडचा. आता मालाडचा म्हातारा तरुण होऊन शेकोटीला जायच्याऐवजी सिक्कीमला कुठे आला कुणास ठाऊक. म्हटलं, तुम्ही एकमेकांशी हिंदीत का बोलता? तोला मग तुम्ही आमच्याशी पहाडी भाषेत का बोलता? म्हटलं, अरे ते पहाडी बिहाडी सोडा हो, आपण मराठी माणसंच पहाडासारखे आहोत. कडाडणारा बोलखडा जो दरी दरी मधुनी घुमला, उघडून माझ्या हृदय कवाडा तोच पवाडा दुमदुमला. मग काय फुकट चहा प्यायलो, भरत भेट आणि निघालो. अशा कुठेतरी अचानक अनपेक्षितपणे मराठी लोक भेटले तर एवढी मजा येते माहिती आहे ना. आपण महाराष्ट्रातच एकमेकांशी असे का वागतो देव जाणे. रवी गोडसे.